नमस्कार मित्रांनो, अ, स्वागत आहे तुमचं Amol Patil Vlogs या चॅनेलवरती. आज आपण आलो आहोत अ, उसाटणे मैदानावरती. तुम्ही पाहू शकता इकडे फाटी आहे मागे आणि आज आपण प्रयत्न करू जितक्या नंदीची मुलाखत घेता येईल तेवढ्या नंदीची मुलाखत घेण्याचा प्रयत्न करू. अ, नक्कीच अ, टॉपचे कोणते बैल आले ते सुद्धा पाहू आपण. आणि उसाटणे म्हटलं तर एक मोठं मैदान आहे, कारण लास्ट टाईम बैलगाडा महोत्सव इथेच भरला होता, त्यामुळं एक मानाचं मोठं असं मैदान आहे. नक्कीच इथे एक छान छान नंदी येणार आहेत, ते आपण पाहू, प्रयत्न करू त्यांच्या मुलाखती घेण्याचा. तसेच याबरोबर इतर नंदीची सुद्धा मुलाखत घेण्याचा प्रयत्न करू. अ, चला तर आपण जाऊया मैदानावरती. अ, नमस्कार मित्रांनो, आज अ, उसाटणे मैदानातील आपली पहिलीच मुलाखत आहे. अ, दादा आपलं नाव सांगा.
Amol Patil, Belwadi Panvel.
Amol Patil. अ, तुम्ही पाहताय अमोल पाटील अ, यांचा नंदी. नंदीचं नाव कसं?
गणा.
गणा शेठ. अ, दादा आपलं नाव कसं? मयुरेश पाटील. अ, काय सांगाल आपल्या नंदीबद्दल?
काय नाही, बैल महाराष्ट्र केसरी आलेला आहे.
महाराष्ट्र केसरी झालेला आहे. कोणत्या मैदानावरती?
पुसेगावला झालाय, वडकीला झालाय.
पुसेगावला. अ, तुम्ही पाहताय अ, या नंदीला, अ, चांगला गटात पळणारा नंदी आहे. अ, दादा काय सांगशील आणखी नंदीबद्दल?
काय नाही, सगळ्या अपेक्षा पूर्ण केलेल्या आहे मला.
अपेक्षा पूर्ण केलेल्या आहेत. अ, हे आजचं जे मैदान आहे उसाटणीचं, त्याच्याबद्दल काय सांगशील? आजच्या मैदानात पहिरा कुणाबरोबर आहे?
पहिली घरचीच गाडी आहे.
घरची गाडी आहे, तुम्ही पाहू शकता.
हा,
त्या नंदीचं नाव काय दादा?
रतन, छोटा रतन लंपी.
छोटा रतन. अ, अच्छा, आज इथे इथे प- बिनजोडमध्ये पहिलाच अड्डा आहे.
पहिलेच गुला, पहिलाच अड्डा आहे याचा. पहिलाच अड्डा आहे, पहिलाच म्हणजे बैल खाली असता, आता वर खालशी वरती आणला.
आता खालून वर इकडे वरती आणलेला आहे बिनजोडसाठी. अ, तुम्ही पाहू शकता. अ, दादा कशी निगा राखली जाते, घरी कसं वातावरण आहे
घरी वातावरण चांगलं आहे.
आणि निगा कशी राखली जाते किंवा ट्रेनिंग कशा प्रकारे घेतलं जातं?
ट्रेनिंग काय दररोजची चाल आहे बैलांना. ट्रेनिंग आपल्या पवानी आहे बैलांना, पवनी आहे, चालणं वगैरे आहे.
पोहणे आहे, ज- चालणे वगैरे आहे रोजचं. त्याचं किती किलोमीटर चालवता डेली?
तरी पण एक किलोमीटर चालवतो दररोज संध्याकाळी.
एक दोन किलोमीटर चालवता. अ, नक्कीच. आणि अ, खाद्य कशा प्रकारचं देतात किंवा कशा प्रकारे त्याला तयार करण्यासाठी, म्हणजे जसं लोक वेगवेगळे खाद्य यूज करतात तसं तुम्ही काय यूज करता की रेग्युलरमध्येच हे करता?
नाही, आपला आहे ते नाही, रेग्युलरमध्ये.
रेग्युलरमध्येच. अ, नाद कधीपासून लागला हा तुम्हाला?
नाद बऱ्याच वर्षापासून आहे.
बऱ्याच वर्षापासून आहे. अ, याच्या अगोदर कोणते नंदी होते आपल्याकडे?
हा, गाणे आणि रतन, हा गाणं आणि रतन याच्यापासून नाद लागलेला आहे.
रतन. म्हणजे ते ह्या ह्या बैलांच्या अगोदर आणखी बैल होती, त्यांची पण नावं तीच होती.
हा, होती बैल. पाटील होता एक, डबल दुसरा बावल्या होता.
पाटील होता, बावल्या होता. हा, नक्की.
बरीच बैल आली. रतन होता.
अच्छा, अ, कधीपासून चालत आलेला हा नाद तुमचा?
पाच सहा वर्ष आली आता.
पाच सहा वर्ष झालेले आहेत. अ, असं कुठलं आठवणीतलं अ, ब- जुना बैल ज्याने तुम्हाला चांगला सन्मान मिळवून दिला किंवा नंबर मारला?
हाच जुना बैल आहे आमचा.
हाच आहे.
हाच जुना बैल.
अच्छा, हाच हिंदकेसरी झालेला बैल आहे. अ, आणखी काय सांगशील आजच्या मैदानाबद्दल, उसाटणे मैदानाबद्दल?
आजच्या मैदानामध्ये फक्त गुलाल झाला पाहिजे आमचा. पहिलाच गुलाल आहे, पहिलाचा पहिलाच मैदान आहे, पहिला गुलाल झाला पाहिजे.
पहिलंच मैदान आहे, गुलालाची अपेक्षा आहे. अ, नक्की नक्कीच दादा.
मोठी त्यांनी गुलाला घेतलेले आहेत.
याने गुलाल घेतलेला आहे.
आठ नऊ गुलाला घेतलेली आहे.
किती वर्ष झाला हा नंदी आपल्याकडे?
हा नंदी आता तीन वर्ष झाले आमच्याकडे.
तीन वर्ष झाली नंदी आहे. अं, काय सांगशील या नंदीबद्दल?
हा नंदी तो दोन्ही साईड पब्लिक बोलतो, दोन्ही साईड आतनं बोलतो.
दोन्ही साईड पब्लिक पळतो. आणि हा नंदी कोणत्या खांदी पळतो?
हा नंदी दोन्ही साईड आतनं.
दोन्ही साईडून पळतो. हा, मग आपण ड्रायव्हर आपणच आहात? स्वतः ड्रायव्हर आहे. अं, कधीपासून आहे ड्रायव्हर आहात?
ड्रायव्हर मी दोन वर्ष झाले ड्रायव्हिंग केलं.
दोन वर्ष झालं ड्रायव्हिंग करताय. नक्की नक्कीच तुम्ही पाहू शकता दादा ड्रायव्हर सुद्धा आहेत. अं, काय सांगाल ड्रायव्हरकीचा एक अनुभव म्हणतो, एक अं, एक वेगळा हे असतोय, काय अनुभव आहे तुमचा?
काय अनुभव आता सांभाळून गाडी हाकलायला लागते, गाडीचा वेग बघून गाडी हाकलायला लागते.
नक्की नक्कीच, कारण अं, जोखमीचं काम असतंय का, कारण इथे अं, आपल्या पायात ब्रेक नसतोय तर आपणाला हातामध्ये बैल पॉवर पाहिजे ते हातामध्ये बैल सांभाळण्याची.
जोखमीचं काम आहे. बैल काही नाही, बैल बघून व्यवस्थित हाकलायला पाहिजे बस, दुसरा काहीच नाही.
काय सांगाल त्याबद्दल? अं, नक्की नक्कीच दादा, धन्यवाद या छोट्याशा मुलाखतीबद्दल. मित्रांनो तुम्ही पाहताय उसाटणे अड्ड्यातील नंदी. दादा कोणतं गाव?
मोठा कांदा पनवेल वाघ्या आणि तो ववला पनवेल अजगर.
हां, ओवलेचा अजगर आणि हा पनवेलचा मोठा कांदा,
मोठा कांदा वाघ्या, मोठा कांद्याचा वाघ्या.
मोठा कांद्याचा वाघ्या तुम्ही पाहताय. दोघांचा पैरा आहे, दोघांचा एक साथ पण जमली जम की अजून जमवायचे?
हा पहिले जमली नाही, आता जमवतो.
आपलं नाव कसं?
माझं नाव सुरेश पाटील.
सुरेश पाटील. अं, किती झालेले आहेत शर्यती आतापर्यंत?
याच्या आता तीन चारच झाले, आम्ही लेट काढला बैल. गेल्या वर्षी पंचवीस तीस झाले आहे, एकच गुलाल पडलेला.
अच्छा, एकच पब्लिकने पळतो.
पब्लिक नीट बोलतो
नक्की नक्कीच. काय सांगाल आणि मालकांचं नाव कसं आहे की आपलेच आहात?
नाही. मालक म्हणजे आमच्या गु- मोठ्या कांद्याचा संभाजी भगत यांच्या नावाने, कैलासवासी संभाजी भगत यांच्या नावाने गाडी पळवतो बैल.
गाडी पळवत. हा, आणि अजगर?
गाडी पळवतो. अजगर वावल्याचा आहे, त्या- त्यांच्या मालकाचं नाव नाही माहीत.
हां, अच्छा अच्छा. अं, काय सांगाल आपल्या नंदीबद्दल काय सांगाल?
त्या नंदी काय पब्लिकला ठाम आहे, किती पण पब्लिक असली तरी तो शिस्तीचा बैल आहे.
अ, अच्छा
तासाला पण गाडी लागून देत नाही आणि थोडासा ॲग्रेसिव्ह आहे, माराबिराला धावतो, पण तो आम्ही कंट्रोल करतो त्याला.
अच्छा, कंट्रोल करता तुम्ही त्याला. नक्की नक्कीच. अ, आणखी कोणते नंदी आहेत दावणीला?
हा एक आहे, तो घरी आहे, त्याला आणला नाही.
अच्छा,
त्याचा आता दोन दिवस आधी शरद झालेले, राजा म्हणून आहे.
ओके. राजा म्हणून त्याने सुद्धा गुलाल दिलेले आहेत.
हा त्याने सुद्धा गुलाल दिली. तो पण त्याच्याबरोबर त्याला हाकलतो आणि पायऱ्यामध्ये पण हाकलतो.
हां हां. किती वर्ष झाला हा नंदी आपल्याकडे?
चार वर्ष झाली, अजून एकदा पण गाडी बाहेर नाही नेली त्याने कुठली, तासाला पण नाही लागली अजून.
चार वर्ष झाली. बाहेर नाही नेली, बरोबर. तास एकदम तासातूनच पळतो स्ट्रेट.
त्या एकदम शिस्तीचा बैल, एकदम किती पण पब्लिक, पूर्ण पूर्ण पब्लिक नीट, किती पण पब्लिक असली तरी तो पब्लिक ठाम पळणार.
शिस्तीचा बैल एकदम शिस्तीमध्ये तुमच्या पूर्ण फाटी पूर्ण करणार, पूर्ण फाटीपर्यंत अजिबात आजूबाजूला जाणार नाही. नक्की नक्कीच तुम्ही पाहू शकता. अ, क- कसं ट्रेनिंग आहे याचं? नक्कीच ट्रेनिंग चांगलं असणार त्याशिवाय.
ट्रेनिंग चांगलाच आहे त्याला, तो बैल शिस्तीचा आहे, तर ट्रेनिंगचा काय त्याला येतच नाही. त्याला पाठी सोडला का पळणारच तो सरळ.
पळणारच. अ, ग- घरी कसं वातावरण असते, म्हणजे निगा वगैरे कशी राखली जाते, ट्रेनिंग वगैरे काय?
ट्रेनिंग काय ना, चालवायला नेतो, कधी पवंडी टाकतो, कधी फेऱ्या टाकतो.
अच्छा.
बाकी काय आपलं जे नेहमीच असं तेच करतो.
जुने कोणते बैल होते का तुमच्या दावणीला?
जुने बैल होते, पण त्यांचे नाव नाही मला माहीत, तेवढा जास्त माहीत नाही. आता आम्ही या क्षेत्रात दोन तीनच वर्ष आता वाघ्या घेतल्यापासूनच आहे.
अच्छा, म्हणजे या- या दोन तीन वर्ष झाले या क्षेत्रात आलात, नवीनच आहात म्हणजे.
हां,
नक्की नक्कीच तुम्ही पाहू शकता नाद. ड्रायव्हर कोण आहे आपल्याकडे?
ड्रायव्हर पारगावचा चेतन, चेतन ड्रायव्हर,
पारगावचा चेतन आहे. नक्कीच तुम्ही पाहू शकता ओवलेचा अजगर,
मोठा कांद्याचा वाघ्या.
मोठा कांद्याचा वाघ या पनवेल येथील. नक्कीच दादा, धन्यवाद.
धन्यवाद, thank you.
Thank you. मित्रांनो, तुम्ही पाहताय वरदान. अं, दादा, नाव कसं आपलं?
नाव गाणे पाटील.
गणा गणेश पाटील.
हम्म.
आणि अं, ब- नंदीचं नाव कसं? वरदान.
वरदान.
अं, काय सांगशील वरदानबद्दल?
वरदान वरदान म्हणून सांगायला गेलो ना तर त्याला आता आज मोठी शर्यत आहे, ती आज बघायला आलो मी. मोठी शर्यत, मी सर्व कामधंदे सोडून मी वरदानची शर्यत बघायला आलो आहे.
अच्छा,
हां,
नक्कीच तुम्ही पाहू शकता नाद. अं, कधीपासून हा नाद आहे तुला?
मला दहावी झाली ना, माझा नाद लागायला लागला.
दहावीनंतर हा नाद लागलेला आहे.
हां, नाद लागला.
अं, नक्कीच तुम्ही पाहू शकता. आणखी कोणते नंदी आहेत घरी?
नंदी आहेत ना, सरदार आहेत, अजून एक आपले काकाचा वजीर आहे, सगळे नंदी आहेत.
नक्कीच तुम्ही पाहू शकता या नंदीला. अं, काय सांगशील तुझ्या नंदीबद्दल? घरी कशा प्रकारे निगा राखली जाते किंवा कशा प्रकारे ट्रेनिंग घेतलं जातं?
तरी त्याला सकाळी असं चालायला नेतो, मग त्याला चालून आल्यावर त्याला खाणं बिणं वगैरे देतो मी आणि त्याच्या आंघोळ विंघोळ करतो, मग शर्ती त्याला तयारी करतो आम्ही.
नक्कीच. अं, आजचा पैरा छुपा आहे की अं, सांगू नाही क- कसा आहे?
सांगू नाही.
अं, का कोणता बैल आहे आज?
आज पुष्पा होईल आम्हाला जोड.
पुष्पा बैल आहे. कोणतं गाव त्याचं?
तुमचं गाव आहे कुठलं गाव रे? बदलापूरचा आहे आम्हाला जोडीला.
अच्छा, बदलापूरचं आहे. नक्की नक्कीच. अं, शर्यत जमलेली आहे की जमायची?
जमलेले आहे.
अच्छा, जमलेलं आहे. अं, नक्कीच मित्रांनो, तुम्ही पाहताय वरदान. अं, एक आपण छोटीशी मुलाखत घेतलेली आहे इथे, छोटीशी बाईट घेतलेली आहे दादांची. दादा, धन्यवाद याच्याबद्दल.
हां, धन्यवाद.